फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन टेस्ट फर्स्ट सब्जेक्ट इंग्लिश स्टँडर्ड एट आपल्याला हा जो पॅसेज आहे तो रीड करायचा आहे आणि हे जे क्वेश्चन्स खाली दिलेले आहेत त्या क्वेश्चनचे आपल्याला ॲन्सर्स द्यायचे आहेत फर्स्ट क्वेश्चन आहे हू वॉज अँड्रोकल्स तर अँड्रोकल्स हा अँड्रोकल्स ऑज स्लेव्ह हे उत्तर असेल question number two, how were the slaves treated at that time? that's the answer i. the slaves were forced to work for their masters. they had no freedom, no rights. question number three, find the synonym from the passage. पोलाईट त्याचा सिनोनेम आहे करटियस क्वेश्चन नंबर फोर मेक एक्स्क्लेमेटरी सेंटन्स मेक एक्सक्लेमेटरी सेंटेंस ही हॅड अ व्हेरी क्विल मास्टर तर आपल्याला उद्गारवाचक वाक्य बनवायचं आहे वॉट अ क्युएल मास्टर ही हॅड आणि एक्सक्लेमेटरी मार्क्स द्यायचा आहे क्वेशन नंबर फाईव्ह फाइंड द ऑपोजिट वर्ड फ्रॉम द पैसेज म्हणजे विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे रिच चा ऑपोजिट वर्ड आहे पुअर बी अंडरलाइन द ॲक्झ्युलरी वर्ब्स इन द फॉलोइंग सेंटेन्सेस रीना इज इंज्युअर्ड बॅडली याच्यामध्ये ॲक्झ्युलरी वर्ब आहे इज सेकंड क्वेश्चन सेकंड सेंटेंस दे कुड नॉट लिव्ह हिम याच्यामध्ये एक्झ्युलरी वर्ब आहे कुड सी राईट द कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स वी हॅड याच या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म इन विल नॉट टील डी राईट द वर्ड चेन फ्रॉम द फ्रॉम following वर्ल्ड kite इग गोट टेबल या पद्धतीनं आपल्याला उत्तर लिहायचं आहे ई राईट टू रिलेटेड वर्ड्स हॉस्पिटलसंबंधी दोन शब्द लिहायचे आहेत एक आहे डॉक्टर आणि दुसरं आहे पेशंट आता आपल्याला क्वेश्चन नंबर टू एमध्ये ही पोयम दिलेली आहे ती पोयम आपण रीड करायची आहे आणि क्वेश्चनची ॲन्सर्स आपल्याला द्यायची आहेत हाऊ डू ट्रीज सर्व बर्ड्स अँड ॲनिमल्स अँसर आहे ट्रीज स्प्रेड अ शेड फॉर स्लिपी काउज ॲड गॅदर बर्ड्स ॲमन दियर बग्ज क्वेशन टू राईट द नेम ऑफ फेस्टिवल मेन्शनड इन पोयम स्प्रिंग क्वेशन नंबर थ्री फाइंड द वर्ड्स दॅट डिस्क्राईब द फलावि स्लिपी काउज आणि ग्रीन न्यू बर्ड्स या पद्धतीने आपल्याला उत्तरं लिहिता येतील क्वेश्चन नंबर फोर पिक आउट लाईन दॅट मिन द फॉलोईंग ट्रीज प्रोव्हाइड फूड फॉर ऑल आता या या अर्थाचं या अर्थाची ओळ आलेली आहे पोयममध्ये दे गिव्ह फ्रूट इन दियर लिव्ज ॲबो क्वेशन नंबर फाईव्ह राईट द वन रायमिंग पियर ऑफ वर्ड्स फ्रॉम द पोयम कवितेतून आपल्याला यमक जुळणाऱ्या शब्दांची एक जोडी लिहायची आहे नो ग्रो ही यमक जुळणाऱ्या शब्दांची एक जोडी आहे बी क्वेशन फिल इन द गॅप्स इन द टेबल ऑफ डिग्रीज ऑफ कम्पॅरिझन पॉझिटिव्ह डिग्री कंपॅरेटिव्ह डिग्री आणि सुपरलेटिव्ह डिग्री अर्लीचं डिग्री डिग्रीमध्ये होतं अर्लिअर सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये होईल अर्लियस्ट आता हायस्ट सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये दिलेलं आहे हायेस्ट कंपेरेटिव डिग्रीमध्ये हायर होतं आणि पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये हाय होतं क्वेश्चन नंबर सी आहे रिराइट यूजिंग प्रॉपर पंचोक्षम मार्क्स अँड कॅपिटल लेटर्स हाय डीड यू गो टू नागपूर हा क्वेश्चन आहे आणि सेंटेन्सची सेंटेन्सची सुरुवात कॅपिटल लेटर्सनं होईल वाय डीड यू गो टू नागपूर आणि क्वेश्चन मार्क इन शेवटी क्वेश्चन नंबर डी ट्रान्सलेट इन टू युअर मदर टंग तुमच्या मातृभाषेमध्ये या वाक्याचा अर्थ लिहायचा आहे इट बॅलन्स्ड डायट म्हणजे संतुलित आहार घ्या